दिवस येतात जातात, आपली रोजची कामं, धावपळ, फोन, सोशल मीडिया. पण एक क्षण जर आपण थांबून थोडा विचार केला, शेवटी या सगळ्यातून आपल्याला खरंच काय मिळतं बरं? आणि शेवटी आपल्यासोबत खरंच काय येणार आहे आणि कोण येणार आहे? तर अशाच या आशयाचा sant Tukaram महाराजांचा एक अभंग आज आपण निरूपणासाठी, भावार्थासाठी निवडला आहे. तर मित्रांनो, या अभंगाचं निरूपण, या अभंगाचा भावार्थ सांगण्याचा प्रयत्न आपण या ठिकाणी करणार आहोत. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती आहे मंडळींनो, जर तुम्ही या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून असेच व्हिडिओ, कथा, अभंग तुमच्यासाठी नेहमीच येत राहील. तर मंडळींनो, आणि हो, कमेंटमध्ये 3 पवित्र शब्द म्हणजेच रामकृष्ण हरी लिहायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. हरीच्या जागरणा जाता कारे नये मना. हे मना, हरिनाम घेणे, त्याचे स्मरण करणे, प्रभूची भक्ती करणे या दिशेने तुझी पावले का चालत नाहीत? तुझ्या जीवनात देवाची आठवण, त्याचं नामस्मरण, त्याचं चिंतन का नाही? या मानव जन्माचा खरा हेतू हरिप्रेमात आहे, तरीही तू त्याकडे का पाठ फिरवतोस? तुकाराम महाराज येथे मनाला जणू विचारत आहेत, अरे मना, तू या नश्वर जगात इतका गुंतून का राहतोस? हरिनामात जीवन आहे, आनंद आहे, शांतता आहे, तिथे समाधान आहे, तर मग तिथे पावलं का वळत नाही तुझी? कोठे पाहसील तुटी आयुष्य वेचे फुकासाठी. हे मना, तुला आयुष्यात काही उणीव, त्रुटी वाटत असतील, दुःख जाणवत असेल तर ते ह्या भौतिक संसारामुळेच आहे. तू जी जीवनाची उधळपट्टी करतो आहेस ती व्यर्थ आहे. या जगातल्या गोष्टी, या जगातल्या संपूर्ण वस्तू क्षणभंगूर आहेत आणि त्यांच्या मागे धावत असताना तू आपलं अमूल्य असं आयुष्य वाया घालवत आहेस. जीवाला समाधान मिळण्याचा मार्ग हा आत्मिक आहे, पण तू बाह्य गोष्टींच्या मागे धावत आहेस. त्या तुटी त्या मार्गाने भरून निघत आहे.
हे तुला कधी समजणार? ज्यांची तुझ गुंती ते तो मोकलिती अंती. तू ज्यांच्यासाठी धडपड करतोयस, जे तुझे आप्त, स्नेही, प्रियजन आहेत, त्यांच्यात तू गुंतून गेलायस, पण शेवटी मृत्यूनंतर हे सगळे तुझ्यापासून अलग होणार आहेत. एकटेच जायचं आहे. ते लोक किंवा त्या वस्तू, त्या गोष्टी तुला शेवटी साथ देणार नाही. या ओळीमध्ये sant Tukaram Maharaj अत्यंत कठोर वास्तव मांडतात. माणूस आपल्या नात्यांमध्ये, वस्तूंमध्ये गुंततो, आपल्या कामामध्ये गुंततो, पण अंतसमयी तो एकटाच असतो. मग ह्या मोहामुळे आयुष्य वाया घालवणं कितपत योग्य आहे? तुका म्हणे बरा लाभ काय तो विचारा. तुकाराम महाराज शेवटी सांगतात, बरा तोच या सर्व जीवन यात्रेचा विचार करतो. हे जीवन नुसतं उपभोगासाठी नाही, तर त्याचा काही उद्देश आहे. कोणता लाभ मिळवण्यासाठी तू जगतो आहेस हे नीट समजून घे. आणि हरिनाम हाच खरा लाभ आहे. अंततः जो माणूस विचार करतो की आपलं जीवन कशासाठी आहे, कुठे खरा आनंद आहे आणि कुठे खरा लाभ आहे, तोच खरा बुद्धिमान आहे. तर मंडळींनो, तुकाराम महाराजांचा हा अभंग आपल्याला जागं करतो, सावध करतो. या अभंगातून ते सांगतात की मनाची दिशा हरिप्रेमाकडे वळायला हवी. भौतिक जीवनात आपण आयुष्य व्यर्थ घालवतोय. ज्या गोष्टींसाठी आपण झटतो, मेहनत करतो, धडपड करतो, रात्रंदिवस तडफडतो, त्या शेवटी साथ देत नाहीत. आणि म्हणूनच आयुष्याचा खरा लाभ कोणता हे समजून घेणं महत्त्वाचं आहे आणि ते समजून घेतलंच पाहिजे. आणि तो लाभ म्हणजे हरिनाम आहे. तर मंडळींनो, अशा प्रकारे या अभंगाचा, sant Tukaram महाराजांचा जो अभंग आहे, हरीच्या जागरणा जाता का रे नाही मना, या अभंगाचं निरूपण करण्याचा जो प्रयत्न आपण या ठिकाणी केलेला आहे, तो प्रयत्न तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तर मंडळींनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रामकृष्ण हरी.